महिला आणि एवढे शिक्षक भर पावसामध्ये उपस्थित आहात, यामुळे आपल्याला एक लक्षात येत आहे की शाळाबाह्य कामामध्ये आपण किती त्रस्त झालेलो आहोत, प्रशासनाच्या विरोधात आपण किती आक्रमक आहोत, हे आज रोजी आपण या सगळ्या जनतेला आणि या मोर्चाच्या माध्यमातून शासनाला दाखवून दिलेलं आहे. अशीच एकजूट कायम असू द्या. जेव्हा जेव्हा शिक्षक संघटना तुम्हाला आव्हान करतील त्या त्या वेळेस तुम्ही सगळ्यांनी धावून येत चला. आपले बळ हीच आमची ताकद असते आणि यापुढेही कोणत्याही विषयावर आपल्याला आक्रमकतेने सगळे मोर्चे काढायचे आहेत. त्याच्या पुढचा विषय, शासनाच्या GR नुसार राज्यभरामध्ये विविध ठिकाणी विनंती बदल्या झालेल्या आहेत, परंतु नाशिक जिल्ह्यामध्ये अद्याप त्या बदल्या झालेल्या नाही. करिता या गेल्या हप्त्यामध्ये नगर जिल्ह्याच्या बदल्या झालेल्या आहेत. त्याच्या अनुषंगाने कालच नाशिक जिल्ह्याच्या शिक्षक समन्वय समितीच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी आणि संघटनेने प्रशासनाला आणि शिक्षण अधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे, आम्ही तुम्हाला 1 ऑक्टोबर पर्यंत मुदत देत आहोत. 1 ऑक्टोबर पर्यंत जर विनंती बदल्या झाल्या नाहीत तर 2 ऑक्टोबरला आपल्याला जिल्हा परिषदमध्ये धरणे आंदोलन करायचं आहे. जेवढे पीडित लोक आहेत तेवढे पीडित लोकांनी धरणे आंदोलनासाठी यायचं आहे. त्याच्यानंतर जिल्हा अंतर्गत बदल्या, जिल्हा बाहेर बदल्या यांच्यासाठी सुद्धा आपल्याला आक्रमकतेने पुढे उभं राहायचं आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी शिक्षक संघटनेच्या विनंतीला मान देऊन सगळ्यांनी तिथे हजर राहावे एवढंच सांगतो. शिक्षक एकजुटीचा.
सर्व शिक्षक बंधू
जेवण तयार करून दे, तर बिचारीचा पण उदरनिर्वाह होणार आहे ना, आणि पोरं पण चांगलं शिकणार आहे ना. आणि हे जर जुळलं, तुम्ही एकत्र राहिले तर तुम्हाला पुढल्या वेळेस गॅस फुकणी नाही, आता ते आले ना लायटर, आणि बसा. ऑनलाईन कामावरून शिक्षक मुक्त झालेच पाहिजे ना. ते ऑनलाईनच बंद करायला पाहिजे होते. ते झालं ना आता. ते ऑनलाईन कामावरून शिक्षक मुक्त झाला पाहिजे. शनिवारची शाळा पूर्वीप्रमाणेच झाली पाहिजे, पूर्वीप्रमाणे झाली पाहिजे. आता कशी आहे? अरे आता असं का आम्ही दुपारी शाळेतून निघून यायचो, तशीच झाली पाहिजे ना. सकाळचं काय तर 10 का 11ला सुटायची, 11:30ला, म्हणजे आम्ही 12 पर्यंत घरी जायचो, कारण आम्ही आदर्श विद्यार्थी होतो. म्हणजे ऑनलाईन बदल्या झाल्याच पाहिजे, त्यामध्ये सगळ्यांच्या सोयीचा विचार केलाच पाहिजे.
आणि आता आमच्या जगताप गुरुजींनी सांगितलं, हे आमचा शिक्षक फक्त व्हाईट कॉलरवर दिसत होता आजपर्यंत, आता आमचा शिक्षक ब्लॅक शर्टवर सुद्धा दिसायला लागला. हा, मग याच्यावर ओळखून घ्यायचं, आम्ही पण आता फॉरवर्ड झाले ना. पहिलं ऐकत होतो आम्ही, पहिलं गावात सरपंचांनी सांगितलं शिक्षक पुढं पुढं करायचं, म्हणलं पंचायत समिती सदस्य म्हणजे शिक्षकाचं ते पार्ट्या देऊन देऊन फार गाळ व्हायचं. आमचे वडील तर रविवारचं कुठं काय नाही सभापतीला पार्टी, हे काय ह्याला डोक्याला हात लावायचं, हे काय सभापती कसा बुरका. आता नाही तसं, आता पुढारी पण फॉरवर्ड आणि तुम्ही फॉरवर्ड. हा, आता यंत्रणा आहे. हा, आता निषेधसाठी हे मला जर माहित असतं ना जगताप गुरुजी, मी सुद्धा एकदम ब्लॅकच घालून आलो असतो. त्यामुळं पुढला कुठला निर्णय असो मला सांगत चला. आणि सगळ्या संघटनांना सांगतो, माझ्या बाबतीत शिक्षकांच्या बाबतीत मी कधी राजकारण करणार नाही. मला शिक्षकांच्या बाबतीत कधी करणार नाही. तुमचा कधी कधी गैरसमज निर्माण होईल, निलेश लंके येईल त्याची बाजू मांडली त्याच्या पार्टीची पक्षाची. माझ्यासाठी तुम्ही हाच पक्ष, माझ्यासाठी तुम्ही हीच पार्टी. आधी तुम्ही, नंतर या व्यासपीठावर बाजूला गेल्यानंतर माझी पक्ष पार्टी काय असेल ते मला लकलाप लागू. तर त्यामुळे तुम्ही का मनातून काढून टाका. तुम्ही मला कुठलं काम सांगा, तुम्ही उद्या सांगितलं मुंबईला जायचं, मुंबईला.
हात वर करून, हात वर करून घोषणा द्या, शिक्षक एकजुटीचा.
या मोर्चाला सोलापूर जिल्ह्यातून उपस्थित असलेल्या प्राथमिक शिक्षकामध्ये सर्वात जास्त उत्स्फूर्त प्रतिसाद हा महिलांनी दाखवला, त्याबद्दल महिलांसाठी मोठ्या टाळ्या आपण वाजवल्या पाहिजे.
मोठ्या संख्येने तुम्ही उपस्थित राहिलात त्याबद्दल आणि विशेष करून माझ्या महिला भगिनींचं अभिनंदन करतो की कधी नव्हे ती एवढी मोठी संख्या तुमची आली, त्याबद्दल तुमच्या मनापासून अभिनंदन. आज जर बघितलं तुम्ही, अनेक निर्णय, शासन निर्णय आपल्या आपल्या अहिताचे होत आहेत आणि ते शासन निर्णय सगळे रद्द झाले पाहिजेत, एवढी एकमेव आपली मागणी आहे. महत्वाचा विषय, सगळ्यात जुनी पेन्शन लागू झाली पाहिजे. दुसरा विषय, शिक्षण सेवक पद हे रद्द झालं पाहिजे, कारण त्या मुलांना 30-30 वर्ष झाले तरी नोकऱ्या लागल्या नाहीत आणि 30 वर्षानंतर ते सेवेत आले, त्यामुळे शिक्षण सेवक पद रद्द झालं पाहिजे. दुसरा विषय सगळ्यात महत्वाचा, ज्या ऑनलाईन माहित्या, अरे हे रात्रीचे अधिकारी झोपतात का नाही काही कळत नाही. एक एक वाजता सुद्धा मेसेज टाकतायत. गट शिक्षण अधिकारी 1 वाजता ऑनलाईन. अरे चाललंय काय? शिक्षकांना बघायचं कुणाकडे आणि लिहायचं काय, शिकवायचं काय, हे जर कुणाचं कुणाला मिळेल.
अजून कोण आहे जवळचा मित्र? अरे बॅग नाही, जवळचा मित्र कोण आहे? अजून जवळचा कोण आहे? सर, जा ना सर, जवळचा जा सर. ठीक आहे सर. आणि यांना मला मला कॉल करा, फिरावं लागतं. मी मागवतो. देशमुखच्या जागेवर दुसरा कोणी ऍडजस्ट होतोय का? नाही सर, चांगला माणूस ना, दुसरा कोणी ऍडजस्ट होतोय का जवळचा? तिथे फिरावं लागतं बरं का.